माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी एक मोठी घोषणा केली आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. महाविकास आघाडीकडून ते निवडणूक लढवतील, मात्र पक्ष कोणता हे अजून निश्चित व्हायचंय. अशावेळी संभाजीराजेंनी मोठी घोषणा केली आहे. संभाजीराजे यांनी यापूर्वी आपण लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्या दृष्टीनं त्यांनी स्वराज्य पक्षाच्या वतीने कामही सुरू केलं होतं. मात्र शाहू महाराज छत्रपती स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्यानं संभाजीराजेंनी वेगळी भूमिका घेतली आहे. त्यांनी आपल्या वडिलांसाठी निवडणूक रिंगणात न उतरण्याचा निर्णय घेतलाय.
लोकसभेला उतरायचं हे माझं निश्चित होतं. कोल्हापूर असेल, नाशिक असेल, ही चर्चा सुद्धा त्यावेळी चालू होती. पण ज्यावेळी छत्रपती शाहू महाराज आमचे बाबा कोल्हापूरचे इलेक्शन लढवायचं ठरलं, लोकांची इच्छा असेल, त्यांनी इच्छा सुद्धा व्यक्त केल्यावर माझा प्रश्नच तिथं उद्भवत नाही. माझे वडील मोठे महाराज हे माझ्यासाठी सर्वस्व आहेत आणि म्हणून मी आमच्या सगळ्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे, मी जर इलेक्शनला इलेक्शन लढवली असते, मी शंभर टक्के दिले असते, तर महाराजांच्यासाठी आपण एक हजार टक्के कष्ट करायला पाहिजे.
कोल्हापूर आणि नाशिकमध्ये निवडणूक लढवण्याची तयारी संभाजीराजेंनी केली आहे. मात्र आता त्यांचा स्वराज्य पक्ष लोकसभेची निवडणूक लढवणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलंय. सर्व ताकद शाहू महाराजांच्या मागे उभी करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्यांना निवडून आणण्याची जबाबदारीही आपलीच असल्याचं ते म्हणाले.
आता मगाशी बोललो, त्यांची इच्छा पूर्ण करायची आमची जबाबदारी आहे आणि लोकांची जो इच्छा आहे ना, लोकांची जो इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी जेवढं आमच्यात जेवढी ताकद आहे, जेवढी क्षमता आहे, ही ऑल आउट जाण्याची हीच वेळ आहे ना. नाहीतर नुसतं आमचे वडील अधिपती हे म्हणून उपयोग काय, हीच वेळ आहे आमची. म्हणून त्यामध्ये काही शंकाच नाही. म्हणजे मी सुद्धा माझ्या ज्या काही आकांक्षा असतील किंवा माझे जे काही मला वाटत असेल मी जीवनात काय व्हावं, हे सगळे सेकंडरी आहेत, हे दुय्यम आहेत ह्याच्यासमोर. म्हणून महाराजांची इलेक्शन आमच्यासाठी नंबर वन आहे आणि महाराजांना एकदा सगळं ठरलं तर मोठ्या मताधिक्याने कसं निवडून आणायचं सुद्धा ती आमची जबाबदारी राहणार.
मालोजी राजे छत्रपती आणि आपण शाहू महाराजांच्या प्रचाराचा धुरळा उडवू असंही संभाजीराजेंनी स्पष्ट केलंय. कोल्हापुरातील प्रत्येकाच्या मनात शाहू महाराजांविषयी प्रेम आहे. त्यांनी निवडणूक लढावी ही जनतेची इच्छा आहे असंही ते म्हणाले. त्यामुळे त्यांच्या विजयासाठी आपण झटणार असल्याचं संभाजीराजे म्हणाले. आता प्रतीक्षा महाविकास आघाडीच्या निर्णयाची आहे. ही जागा तशी शिवसेनेच्या वाट्याची आहे, मात्र काँग्रेसने आपल्याला मिळावी यासाठी आग्रह धरलाय. त्यातून ती कोणाच्या वाट्याला येते ते पाहावं लागणार आहे. मात्र शाहू महाराजांचं संपूर्ण घराणं महाराजांच्या विजयासाठी आतापासूनच झोकून दिलं आहे. Durva Dalvi, Lokmat dot com, Kolhapur.